तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूसकर विद्यालयात बनले आदर्श युवा मतदान केंद्र, फुलांची कमान, आकर्षक रांगोळी, स्वागत कमान. पंडित विष्णू दिगंबर विद्यालय येथे निवडणूक विभागाने आदर्श मतदान केंद्राची स्थापना केली आहे. यामध्ये मतदान केंद्राबाहेर मंडप आदींची व्यवस्था केल्याने सदर मतदान केंद्र लक्षवेधी ठरत आहे. येथे निवडणूक विभागाने आदर्श मतदान केंद्राची स्थापना केली आहे. केंद्र क्रमांक एकशे बहात्तर पंडित विष्णू दिगंबर विद्यालयात युवा मतदान केंद्र तर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरात आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले. प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रिठे, नोडल अधिकारी प्रदीप पाटील, केंद्र प्रमुख राम चव्हाण, संजय डोंगरे, नवनाथ सिसाळ, सुनील रावळ, सुरेश जाधव उपस्थित होते. मतदान केंद्राबाहेर मंडप टाकून तसेच स्वागत गेट उभारून मतदान केंद्र सजवण्यात आले. मतदान कक्षासमोरील परिसरात रांगोळीने सजावट करण्यात आली आहे. येथे निवडणूक विभागाने आदर्श मतदान केंद्राची स्थापना केली. सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले. सदर मतदान केंद्र लक्षवेधी ठरत आहे. येथे आदर्श निवडणूक कक्ष तयार करण्याचा निर्णय निवडणूक विभागाने घेतला होता. त्यानुसार मतदान केंद्राच्या परिसराची सजावट निवडणूक विभागाने केली आहे. मंडपाच्या आत वयोवृद्ध मतदारांना बसण्याकरिता खुर्चीची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान केंद्रात जाण्या येण्याच्या मार्गामध्ये मॅटिंग टाकून तसेच फुग्यांच्या कमानी उभारून सर्व काही लक्षवेधी ठरत आहे. मतदान कक्षासमोरील परिसर रांगोळीने सजावट करण्यात आली आहे. एखादा लग्न प्रसंगाला शोभावा असा थाट करण्यात आल्याने नागरिकांकरिता सदर मतदान केंद्र लक्षवेधी ठरत आहे. मतदान केंद्र परिसरात येताच काढलेल्या रांगोळ्या याची चर्चा परिसरात रंगली. या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे निवडणूक विभागाचे येथील हे मतदान केंद्र लक्ष वेधून घेत आहे.